विरोधकांची नुसती जळजळ आणि मळमळ. महाविकास आघाडीतील मुख्यमंत्रीपद घटनाबाह्य होतं का? एकनाथ शिंदेंचा उद्धव ठाकरेंना टोला. विरोधी पक्षांना एकच सांगणं आहे की तुम्ही लोकांचा अजेंडा मांडा, आमचा अजेंडा खुर्चीसाठी नाही, आम्ही काम करणारे आहोत, ते स्पीड ब्रेकरवाले आहेत, असा टोला राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी विरोधकांना लगावला आहे. त्यांनी काही बोध घेतला पाहिजे. नुसती जळजळ मळमळ आहे. मी मुख्यमंत्री होतो तेव्हा घटनाबाह्य म्हणायचे, आता पण तेच सुरू आहे, किमान अभ्यास तरी करा, असं म्हणत नाव न घेता एकनाथ शिंदे यांनी उद्धव ठाकरेंना टोला लगावला आहे. महाविकास आघाडीतील मुख्यमंत्रीपद काय मग घटनाबाह्य होतं का, असा सवाल त्यांनी केलेला आहे. जळीस्थळी काष्टी पाषाणी फक्त एकनाथ शिंदे एकनाथ शिंदे दिसत असल्याचे ते म्हणाले. उद्यापासून नागपूरमध्ये विधिमंडळाचे हिवाळी अधिवेशन सुरू होते आहे. या पार्श्वभूमीवर महायुतीची पत्रकार परिषद पार पडली आणि यावेळी एकनाथ शिंदे बोलत होते. हे आपलं दुसरं हिवाळी अधिवेशन आहे. विदर्भातील प्रश्नांना न्याय मिळायला हवा, ही शासनाची भूमिका आहे. सत्ताधारी पक्ष देखील समस्यांना आणि विकासाला न्याय देईल. बहिष्कारावर मी काही बोलू इच्छित नाही, असंही एकनाथ शिंदे यांनी म्हटलेलं आहे. महायुतीच्या पहिल्या टर्ममध्ये विरोधक जोरात होते, बाहेरच आंदोलन करणं सुरू होतं. विरोधकांना पायऱ्यांवर स्टंट करण्यात धन्यता मानतात. विरोधी पक्ष निष्प्रभ दिसतोय आणि त्यांची अवस्था आपण पाहतोय, अशी टीका एकनाथ शिंदे यांनी केली आहे.
आणि चहापानावर तर त्यांचा जो काही बहिष्कार तो त्यांनी प्रोटोकॉल मेंटेन ठेवलेला आहे बहिष्कार घालण्याचा, त्याबद्दल मी काय बोलू इच्छित नाही. पण एकंदरीत गेल्या आमच्या पहिल्या महायुतीच्या इनिंग मध्ये विरोधक फार जोरात होते. रोज तिकडे आंदोलन, अधिवेशनात पायऱ्यांवर, सभागृहात कमी, पण बाहेर त्यांना आंदोलन करणं आणि तुम्ही सगळं त्यांचं टिपण करत होते, त्याच्यामध्ये आनंद मानत होते ते. आमची एवढीच भूमिका आहे की अधिवेशन हे लोकांच्या जनतेच्या प्रश्नांना न्याय देण्यासाठी, वाचा फोडण्यासाठी आणि सरकारकडून न्याय मिळवून घेण्यासाठी असतं. परंतु विरोधकांना त्याच्यामध्ये काही स्वारस्य राहिलेलं नाही आणि त्यांना फक्त पायऱ्यांवर स्टंट करण्यामध्ये धन्यता ते मानतात. मी एवढंच सांगेन की यावेळचा विरोधी पक्ष अतिशय निष्प्रभ दिसतोय. म्हणजे त्यांची परिस्थिती जी मी काय कोणाला कमी लेखत नाही, मी कोणावर अशी टीका करत नाही, परंतु अतिशय जी काय अवस्था आहे ती आपण पाहतोय. आणि झालेल्या निवडणुकांमध्ये देखील पत्रकारांनीच विचारलं की महाविकास आघाडीचे कुठे आहे, आपणच होतो, फिरत होतो ना सगळीकडे प्रचारामध्ये. पण अ, म्हणजे नेते सगळे आपल्या घरात होते आणि कार्यकर्ते आपले सगळे वाऱ्यावर होते. कार्यकर्त्यांची निवडणूक होती आणि निवडणूक आयोग, कोर्ट याला नेहमी दूषणं देणारे, खरं म्हणजे ही, अ, निवडणुकीची मतमोजणी पुढे गेली, त्यामुळे तरी त्यांनी त्यांना धन्यवाद दिले पाहिजे निवडणूक आयोग, कोर्टाला. नाहीतर अशी परिस्थिती असती की अधिवेशनामध्ये फार वाईट परिस्थिती झाली असती.
Bureau report, S B N Marathi, Nagpur.